आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा अपडेट राहा जनपद प्लॅटफॉर्म मजे करते आपल्या व्यवसायाची भरभराट बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव नौ साठ ब्याण्णव बावीस बारा या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या भविष्य काळात एक निर्णायक भूमिका घ्यायची आहे एक निर्णय घ्यायचा आहे आणि तो पक्का निर्णय काँग्रेसच्या बाजूने घ्यायचा आहे या भूमिकेतून आलेले सर्व बंधू भगिनी आणि तरुण मित्र आपल्या उमेदवार आमच्या लहान भगिनी प्रणितीताईंसाठी ती ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे वातावरण देखील त्या पद्धतीचा आहे सोलापूर मधून अनेक लोक कोल्हापूरला को येतात आणि येणारा प्रत्येक जण सांगतोय की साहेब सोलापूरकरांनी ठरवलेलं आहे या प्रणितीचाही खासदार होणार म्हणजे आणि सोलापूरकरांनी ठरवलं असेल तर मला काय अडचण वाटत नाही आता कुणीतरी मला व्हिडिओ दाखवला विरोधी उमेदवाराचा उमेदवार बसते सहा खुर्च्या आहेत पुढे साडे नऊ खुर्च्या आहेत जवळ सहा खुर्च्या आहेत पुढे नऊ खुर्च्या आहेत माणसं नाहीत अशी उमेदवाराची विरोधी पक्षाच्या परिस्थिती त्या ठिकाणी आणि ज्या कर्तृत्वात भगिनीनं आमदार म्हणून या मध्ये चांगल्या पद्धतीचं नाव केलं चांगल्या पद्धतीनं काम केलं त्याच भगिनीला आज मुंबईतून दिल्लीत पाठवायची संधी आपल्याला त्या ठिकाणी आलेली आदरणीय सुशील कुमार साहेबांचा कर्तृत्वाचा वारसा प्रणितिता येई पुढे घेऊन जात असताना या सोलापूरातल्या सामान्य माणसाला आधार देण्याचं काम त्या करतात आमची लहान बहीण म्हणून आम्ही तसेल आम्ही असो इथं आले हो। आज आलेलो आहोत आणि आम्हाला अतिशय आनंद आहे की या भगिनीने आज निर्णय घेतला की फक्त सोलापूर विधानसभा नाही तर अख्ख्या सोलापूर लोकसभेमध्ये लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत लोकांच्या अडचणीला साथ घालायची आहे मदत करायची आहे आणि म्हणून दिल्लीच्या माध्यमातून तुम्हा लोकांना न्याय देण्यासाठी तुमचा भेटणारा खासदार आता तुम्हाला मिळणार मागचे पाच वर्ष खासदार भेटले काहीत आहे दहा वर्ष नाही कुठं जाहिराती नाही सगळं पेपरला हरवले काय म्हणजे दहा दुक् वर्ष जे खासदार म्हणून इथे मत घेऊन गेले ते आपल्याला साधे भेटले सुद्धा नाही आज तुमच्या घरातली मुलगी तुमची बहीण या नात्यानं ना प्रणिती तुमच्या पुढे आलेली आता तुमची जबाबदारी सोलापूरकरांची जबाबदारी हा सोलापूर जिल्हा कुठल्या बाजूला जातो हा निर्णय येणाऱ्या सात तारखेला आपल्याला त्या ठिकाणी घ्यावा लागला अने अनेक अडचणीचा ओप त्यांनी केलेला आणि आम्हाला विश्वास आहे आम्ही मंत्री म्हणून आम्ही तर आम्ही काम केलं नेहमी परिचितांनी आपल्या मतदारसंघाच्या विकासाची कामं घेऊन येण्याची भूमिका आमदार म्हणून सातत्यानं त्या ठिकाणी स्वीकार आणि म्हणून शिकलेल्या अनुभव असणाऱ्या खासदार आज आपल्याला मिळणार आहे आता आपली जबाबदारी आहे की मतदान करून त्यांना खासदार म्हणून निवडून देण्याची आपली जबाबदारी असतात दहा वर्षाचा निष्क्रियतेचा अनुभव आपल्या पाठीशी आहे आता पुढच्या दहा पाच दहा पाच वर्षाचा दहा वर्षाचा वीस वर्षाचा पुढच्या काळातला विकासाचा अनुभव आपल्याला घ्यायचा असेल तर फक्त आणि फक्त प्रणिती ताईच खासदार झाल्या पाहिजे ही भूमिका आपल्याला त्या ठिकाणी स्वीकारला आज तालुक्यातले अनेक प्रश्न आहेत राज्यात गेल्या दोन वर्षापूर्वी आलेलं सरकार हे फोडाफुडीतचं आलेलं सरकार दुधाचं अनुदान जाहीर केलं गाईच्या दुधाचं किती लोकांना मिळालं मला माहीत नाही मिळालं का अटी जेवढ्या घातल्या की ते पाच रुपये आमचे रुपये संपले म्हणजे घेतली होती दुधाला आली तरी पाच रुपये काय मिळाला नाही अशी आमची परिस्थिती दुधाच्या अनुदानाची त्या ठिकाणी झालेली सरकार ज्या सरकारनं नुसत्या घोषणा केल्या काही केलं नाही या पद्धतीचं हे सरकार आहे मराठा आरक्षणाचे निर्णय झाले कोण कोर्टात जाते हो नाव तुम्ही बघा कुणाच्या संबंधित आहे ती माणसं जी कोर्टात जातात ती जाहीरपणे सांगतात की आम्ही आमच्या आमच्या नेत्याच्या जवळ आहोत हे फडणवीस साहेबांचं नाव सांगतात की आम्ही यांच्या जवळ आहोत तीच माणसं कोर्टात जातात हे आरक्षण थांबवायचं काम त्या ठिकाणी करतात मग नेमक्या आरक्षणाला विरोध कुणाचा आहे हे लोकांना आता लक्षात आलेलं आहे आणि म्हणून माझी विनंती आहे की अनेक जैन गाण्यातील मुद्दे आम्ही देशमुखाने आपल्या समोर सांगितले विशेष करून महिलांना गरीब महिलांना साडेआठ म्हणजे वर्षाला एक लाख रुपये काँग्रेसची सत्ता आल्या तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट त्या ठिकाणी मिळणार डायरेक्ट नवऱ्याच्या अकाउंटवर नाही ना तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट महिन्याला साडेआठ हजार रुपये मुलगा ग्रॅज्युएट झाला मुलगा डिप्लोमे की त्याला ताबडतोब एक लाख रुपये त्या ठिकाणी दिले जाणार आहेत या पद्धतीचा निर्णय आमचे नेते राहुल गांधींनी घेतलेले अनेक निर्णय घेतलेला आहे मग अशा आमच्या मित्रांनी सांगितलं मराठा आरक्षणाचा विषय आपण सांगितला काँग्रेस पक्षानं जाहीरनामामध्ये टाकलेला ही पन्नास टक्क्याची आरक्षणाची जी काही कॅप आहे ती आम्ही काढू आणि ती वाढवू जेणेकरून उद्याच्या भविष्यकाळ कोर्टामध्ये देखील हे आरक्षण मराठा आरक्षण टिकेल या पद्धतीची भूमिका काँग्रेस पक्षाने सातत्याने घेतलेली मराठा आरक्षणाचा विषय दोन हजार चौदा साली पृथ्वीराज चव्हाण साहेब या काँग्रेसचे मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये आम्ही घेतला पुढं कोर्टात कोण गेलं त्याला स्थगिती कुणी आणली हे उद्या महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिले आणि ज्या लोकांच्या मनामध्ये इच्छा नाही ती माणसं आज मागण्याचा प्रयत्न करत असतील तर खऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा बाळा भरून ते झाला छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा मराठा समाज आहे आता तलवार नाही काढली तर परत काढायला मिळणार नाही आला त्यावेळी या ठिकाणी वार केला तरच ही संधी आपल्याला साधता येणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे पायी कमी असो तर मराठ्यांना फसवणाऱ्यांना त्यांची जागा दाखवायची ज्यामध्ये आपल्याला घ्यावं लागेल नाही तर त्यांना वाटेल आरक्षणामध्ये आम्ही जो काय खेळ खंडोबा केलेला नाही तो के बरोबर आहे बरो हे त्यांना वाटण्याची शक्यता नाकारता येते आणि म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे ज्या लोकांनी मराठा आरक्षणाला विरोध केला समाजा समाजामध्ये ते आणण्याचं काम ज्या लोकांनी केलं त्यांना तेन त्यांची जागा दाखवून देण्याचं काम येणाऱ्या सात तारखेला कर आपल्याला करावं लागेल आज काँग्रेसच्या वतीनं उभ्या नव्वद टक्के व्हायला पाहिजे सगळ्यात जास्त तुमचं दुःख सगळ्यात जास्त तुमच्या अडचणी हे महिला जाणू शकते आपण लक्षात ठेवा तुमची मुलगी आज खासदार होणार आहे तुमची लहान आज खासदार होणार आहे प्रत्येक महिलेने इथं ठरवलं पाहिजे की आज या सोलापूर मधन एक भगिनी आमची खासदार होणार आहे महिलांच्या मतदानापैकी शंभर टक्के मतदान प्रणिधीला कसं होईल हा प्रयत्न आपण करणं पुढच्या काळामध्ये आधीच असता जा असतात जाहीरनाम्यात अनेक गोष्टी काँग्रेस पक्षाने सांगितलेल्या आहेत त्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती आमच्या शेतकऱ्यांच्या आम वरचा जीएसटी शेती आवजारा बारा ते अठरा टक्के जीएसटी ट्रॅक्टर घेतला की एक लाख रुपये जीएसटी भराव लागतो काँग्रेस पक्षाने जाहीर केलेला आहे की या शेती अवजाराचा जीएसटी आम्ही रद्द करणार ही भूमिका काँग्रेस पक्षाने घेतली मी एम एस पी प्रमाण भाव द्यायची भूमिका काँग्रेस पक्षाने स्वीकारलेली आहे हे सगळं जर आमच्या पत्रात पाडून घ्यायचं असेल आलेलं जेवणाचं तात आम्हाला जेवायचं असेल तर योग्य निर्णय घेणं ही आमची जबाबदारी या ठिकाणी असत आणि मला खात्री आहे की येणाऱ्या सात तारखेला आपण दुसरा कुठलाही विचार करणार नाही कोण काय म्हणताय याचा विचार न करता आपल्याला काँग्रेस पक्ष शिवसेना राष्ट्रवादी महाविकास आघाडी म्हणून इंडिया आघाडी म्हणून प्रणिती आपण खासदार करा तुमचं कुठलंही काम त्या मागे ठेवणार नाही हा विश्वास जा लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे लग्न बसत्याचे माहेर घर म्हणजे फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध आमच्या भव्य शोरूम मध्ये लाकडी बेड लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेड मध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध त्यासोबतच सोफ्यामध्ये फुल कुशन लेदर सोफा कॉर्नर सोफा गिटार सोफा उपलब्ध त्यासोबतच स्टील रॉक कपाट लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये एलई डी टीव्ही फ्रीज वॉशिंग मशीन कूलर फॅन आणि डायनिंग टेबल खुर्च्या टीपॉय सागवानी देवघर झोपाळा अगदी योग्य किंमतीमध्ये उपलब्ध तसेच संपूर्ण लग्न बसता योग्य दरामध्ये उपलब्ध चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये आमचा पत्ता यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स दाते मंगल कार्यालयासमोर सांगोला रोड पंढरपूर मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावीस सत्तावन्न अठ्ठावन्न तसेच त्र्याऐंशी एकोणतीस दहा सतरा चौदा